अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता उद्यापासून गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू हो होतीये, त्यामुळे आपण अष्टविनायकाचे दर्शन बघत आहोत. त्यातील आपण पहिला, दुसरा, तिसरा, चौथा गणपती याबद्दल जाणून घेतले. आज आपण पाचव्या गणपतीबद्दल जाणून घेणार आहोत. थेऊरचा श्री चिंतामणी हा अष्टविनायकातील पाचवा गणपती. पुण्याहून पुणे सोलापूर मार मा महामार्गावर बावीस किलोमीटर अंतरावर आहे. मुळा, मुठा, भीमा या तीन नद्यांच्या संगमावर थेऊर वसले आहे. थेऊर हे पुण्याजवळ आहे. हे मंदिर खोपोली जुना मुंबई पुणे महामार्ग खंडाळ्याच्या थोडे आधी थेऊर पुणे सोलापूर महामार्गाच्या थोडेसे आडव्या वाटेवर एक तासाच्या अंतरावर आहे. श्री चिंतामणी मंदिर आणि परिसर. चिंतामणीची मूर्ती उत्तराभिमुख आहे. गणपतीच्या डोळ्यात मौल्यवान रत्ने जडित आहेत. देवळाचे महाद्वार किंवा मुख्यद्वार हे उत्तरेकडे आहे आणि मुळा मुठा नदीच्या मार्गाला जोडते. मंदिराच्या संकुलात आत एक छोटे शिवमंदिर आहे. चिंतामणी हा श्री माधवराव पेशवे यांच्या घराण्याचे कुलदैवत आहे. पूजा आणि उत्सव दर्शनाची वेळ सकाळी सहा ते दुपारी एक आणि दुपारी दोन ते रात्री दहा. येथे गणेश चतुर्थी साजरी केली जाते. आता अष्टविनायकातील सहावा गणपती म्हणजे लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मक. ले लेण्याद्रीच्या डोंगरावर श्री गिरिजात्मकाचे मंदिर आहे. ते नाशिक फाटा, चाकण, राजगुरुनगर, नारायणगाव, जुन्नर यांच्या मार्गे अडीच तासाच्या अंतरावर आहे. अष्टविनायकापैकी हे एक मंदिर जे पर्वतावर असून ते अठरा गुहा असलेल्या एका बौद्ध गुहेच्या संकुलात स्थित आहे. श्री गिरिजात्मक मंदिर आणि या परिसर परिसरातील मंदिरापर्यंत पोहोचण्यास तीनशे सात पायऱ्या चढाव्या लागतात. हे मंदिर जरी दक्षिणाभिमुख असले तरी आतील मूर्ती ही उत्तराभिमुख आहे. म्हणजे प्रवेश केल्यावर आपल्याला प्रथम गणपतीच्या पाठीचे दर्शन होते. अशा पाठमोऱ्या मूर्तीचीच पूजा केली जाते. देऊळ अशा पद्धतीने बांधले आहे की सूर्य आकाशात असेपर्यंत देवळात उजेड असतो. त्यामुळे या देवळात एकही इलेक्ट्रिक बल्ब नाही. हे मंदिर पूर्णतः दगडात कोरून बनवले गेले असल्यामुळे येथे प्रदक्षिणा करता येत नाहीत. अजून राहिलेले गणपती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.